26 सुटतोय. 31 ते 37 शेवट तयार आणि गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 26 या मैदानातील सुटला. 26 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. एक गाडी बाद झाली. 5 गाड्यामध्ये लढत चालू आहे, दुसरी सुद्धा बाद झाली. 4 गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते. कोण बाजी मारणार 26 मध्ये? अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
हॅलो, या ठिकाणी पौड पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी माननीय सचिनजी सलगर साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. साहेबांचं समस्त ग्रामस्थ कोंढावळे दोस्त ग्रुपच्या वतीने सहर्ष स्वागत. साहेबांना विनंती की या ठिकाणी आपण स्टेजवरती यायचंय.
गाड्या सोडाय गेलेले बाहेर नाही आणि बाकीचे मैदान मोकळे करो.
घ्या 26चा निकाल घ्या.
गाडी क्रमांक 26 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी वाघजाई प्रसन्न सरपंच अतिशय गायकवाड कुसगाव मावाळ या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा.